नमस्कार मित्रो, मी विलास कळंबे, छत्रपती संभाजीनगर येथील रहिवासी आहे आणि आज खास हॉलिडे असल्यामुळे माझ्या मित्रांसोबत मी nonveg पार्टी करण्यासाठी सारोळा डोंगरावर चाललेलो आहे. मित्र हो, आम्ही आता चौक्याजवळ हाफ kg mutton आणि हाफ kg chicken घेणार आहोत. सारोळ्याच्या डोंगरावर काही शेतकरी वर्ग आहे, ते शेतीला पूरक हॉटेलिंग व्यवसाय करतात आणि आमच्यासारखे जे पर्यटक जातात त्यांना ते खास काळ्या मसाल्यामध्ये मटन आणि चिकन बनवून देणार आहेत. माझे मित्र आहेत सोबत, आम्ही दिवसभर आता तिथे एन्जॉय करणार आहोत. मित्र, आपण सुद्धा निसर्गाचा आनंद घेण्यासाठी सारोळा इथे या आणि आमच्यासारखाच तुम्ही पण आनंद लुटा निसर्गाचा. चला तर निघूया सारोळ्याला. मित्रांनो, खास आम्ही चौक्या इथे थांबून माझीच चिकन शॉपवरून हाफ किलो चिकन घेतलेलं आहे आणि हाफ kg mutton घेतलेलं आहे आणि आता आम्ही सारोळ्याला चाललेलो आहोत. तिथे खास मित्रांसह आम्ही पार्टी करणार आहोत. खास आता जेवणाचा वेळ झालेला आहे. लाठे पाटील यांचं सम्राट hotel आहे, इथे आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत. मी तर तुम्हाला अशी आग्रहाची विनंती करेल की जरूर तुम्ही एकदा इथे या. मित्रो, मी आता खास पद्माबाई लाठे यांच्या घरगुती किचनमध्ये आलेलो आहे आणि त्या आम्हाला खास चिकन बनवून देणार आहेत. आज मसाले आहेत, अद्रक आहे, कांदा आहे, कोथिंबीर आहे, लिंबू आहे आणि मसाला आहे. त्यांचं एक वैशिष्ट्य आहे की त्यांचे जे मसाले आहेत हे पाट्यावर वाटलेले आहेत, यामुळे जे भाजीचा आरोमा आहे तो अतिशय सुंदर येतो. आपल्यासमोर चूल आहे, बघा त्यांनी आता कुकरमध्ये हे चिकन शिजवलेलं आहे आणि याची टेस्ट आम्ही घेणार आहोत. मित्रो, आपण इथे चिकन मटन घेऊन येऊ शकता. प्रति व्यक्ती इथे 150 रुपये आपल्याला चार्ज पडतो. अगदी घरगुती चव जर तुम्हाला चाखायची असेल आणि निसर्गाचा आनंद जर घ्यायचा असेल, सारोळा येथे तुम्ही या आणि या निसर्गाचा आणि घरगुती चवीचा जरूर आनंद घ्या. छत्रपती संभाजीनगरपासून हे ठिकाण अतिशय जवळ आहे. साधारणतः अर्ध्या तासाच्या अंतरावर आपल्या मित्रासोबत आपण इथे येऊ शकता. मित्र, खास वैशिष्ट्य असं आहे की लाठे मावशी ज्या आहेत ह्या शेतकरी आहेत, अल्पभूधारक आहेत त्या आणि शेतीला जोड व्यवसाय म्हणून त्या हॉटेलिंगचा व्यवसाय करतात. खास इथे नेहमी पर्यटक येतात, त्यांच्यासाठी ते घरगुती मसाल्यामध्ये, पाट्यावरच्या मसाल्यामध्ये आणि चुलीवरची टेस्ट आपल्याला व्हेज nonveg त्या देतात आणि इथे त्यामुळं अतिशय कमी दरामध्ये आपण प्रति व्यक्ती 150 रुपये देऊन इथे आपण काही आपण स्वतः आणून व्हेज असो की nonveg असो आणून बनवून घेऊ शकता. आणि इथल्या त्यांच्या हाताची चव जी आहे ती या परिसरामध्ये सर्वांना माहितीच आहे. आम्ही पण नेहमी येतो, त्यांच्या हातचं जेवण केल्याशिवाय मी तरी जात नाही. त्यांनी जो त्यांचा ब्रँड निर्माण केलेला आहे ग्रामीण भागामध्ये जेवणाचा, तर तुम्हीसुद्धा इथे फॅमिलीसह या, मित्रमंडळीसह या, निसर्गाचा आनंद घ्या आणि इथला जेवणाचा पण आनंद घ्या. धन्यवाद.